आणि मागच्या ब्लॉगमध्ये जसं तुम्ही बघितलं तसं आम्ही घोसाळगडाची ट्रिप पूर्ण करून आता निघालो आहे आमच्या गावाला. आणि हा नजारा आहे आमच्या गावाचा. हा गावाला जाताना मध्ये पूल लागतो.
सुंदर असा ब्रिज आहे, मला खूप आवडतो. आम्ही गावातून.
आणि हा जो समोर तुम्हाला डोंगर दिसतोय त्या डोंगराच्या टोकाला आमचं गाव आहे.
चढते काय चॅलेंज आहे karan Pawar सोबत. याने डोक्याला हात लावलेला आहे. काय या काय या गावच्या
चढेल काय माहिती काय चढते की नाही. या आराळी गावची आमच्याकडे चढ चढण आहे, जाम डेंजर चढण आहे. बापरे, चढते गाडी चढते.
गाडी हालते डुलते जोमात,
सोडू.
गाडी चढत नाही. ही बघा आमची गाडी, आणि इकडे असा धक्का मारायला लागणार आहे. आणि गाडीतनं उतरलेले आहेत, तिथे दगड पण लावलेले आहे आणि धक्का मारत मारत गाडी आमची चढलेली आहे. किती मेहनत आहे गाडीसाठी. अरमान तालुक्याची गाडी आहे. काय सांगू शकता तुमची गाडी काय चढली नाही?
बापरे, एवढे आमच्या गावचे चढण मोठी आहे. आमचं गाव एवढा उंचावर आहे. बापरे की
काय बोलू शकता, किती गाव लांब आहे?
काही नाही, करणचं गाव हे त्याला माहिती असून मग तो हागला, चढणीला हागला.
हा आणि या साईडने आणून हे बघा
अजून किती
ते विहीर विला कुठं आहे आणि आम्ही
नको, उलटा सुलटा पडेल काय तो.
आता
ए इकडची विहीर बघूया रे.
तू आता बोधरी आधी हाडी झाडात चालतो.
नको नको, तो पाणी पियाला जातो सर्वांना.
मोबाईल चार्ज.
हा
तुमच्या गावाचं नाव काय?
साटलेवाडी.
साटलेवाडी. फायनली आपण
हा छोटा क्रिकेटचा ग्राउंड.
फायनली पोहोचलो आहोत करणच्या गावाला. काय सांगू शकतो तुझे मत, दोन शब्द?
अरे माझ्या इथे लावून
फायनली आम्ही आलो आहोत करणच्या गावाला.
हो वा,
काय यार,
सातलेवाडी मॅ
काय सांगू शकतोस
ड्रायव्हर काय गाडी चढवत नाही, काय नाही ड्रायव्हर.
मी मी सांगतो, करणचा असा बघा तो मॅप मध्ये दिसत पण नाहीये. आता आम्ही करणच्या गावात आलोय, आम्ही आम्ही मॅप मध्ये नाव टाकू करण विलेज
तू काय बोलू शकतोस या
ऐक ऐक शू शू.
सातलेवाडी.
चढणे बिडणे कशा आहेत?
पोचलो आम्ही आमच्या गावाला.
हे काय सांगू काय सांगू तो येतोय आतमधला.
हा
काय बोलायचंय मला?
ए हा मग हे बघ, आधी बघितलं ना सर.
मला माहिती आहे.
पोचलो होतो आम्ही आमच्या घरामध्ये. हा बघ, हा मधोमध. अरे हा नालायक कुठला येड्या.
मी घर आम्ही नवीन नाही ठेवत, मला जुनी घरं आवडतात. यस, तुम्हाला म्हणून साफसफाई करा आणले ना.
एकच आहे.
पोचलो आम्ही आमच्या घरात.
मीटर मध्ये लाईट कधी नाही
गेले म्हणजे लाईट गेली असेल का?
वार नाही आज लाईट जायचं.
हा लाईट बिल किती बघूया. हा लाईट बिल आहे
या करण आंटीच्याकडे लाईट पण नाही बडवा.
पंधराशे.
ब्लॉग मध्ये सांग.
काय लाईट बिल आहे बियाणाचं
किती किती रुपये?
सत्तावीस दोनशे सत्तर रुपये.
हा मग बरोबर, मग सर्व भरलेलं आहे.
पण एवढे कसले दोनशे सत्तर रुपये दर दर नसतो ना.
दोनशे
नाही, हे येडाचा बाजार आहे सगळं. त्याच्या महिना आधीच्या महिन्याचं किती आहे?
हा बघा.
अबे karan Pawar आईच्या गावात पार्टी याच्या नावाची.
भारी आहे, भारी घर भारी आहे.
हा मग
करण बाबाजी पवार.
कुठे आहे? कुठलेलं आहे?
कारण बाला भालचंद्र
करण
हा, येडे
बालाजी काय बाला बालाजी बोलते, भालचंद्र बालाजी बोलते.
पवार.
बाबाजी पवार.
घरात जाऊया.
कर कलरचा कॉन्ट्रॅक्ट दिला असता तर बरं झालं असतं आम्हाला.
हाय हाय हाय, लाईट हाय.
नाही ना, चला पोरांनो,
हाय हाय लाईट हाय.
हा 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 हा.
हे नवीन बघा.
Welcome to home.
ए हे सोफा कुठे आहे इकडचा?
तू काय का
आणि हे काढलं हे
गाईज फायनली आम्ही आलो आहोत करणच्या घरात आणि आता साफसफाई करून थोडी आता पाणी सगळ्यांनी फ्रेश बिश होऊन पाणी आणि इकडे कामसाठी जेवणाची तयारी.
महिना महिना जाऊन जाऊन महिना.
सकाळपासून उपाशी होतो.
पहिला नाश्ता बनवते.
नाश्ता कांदा पोह्याची तयारी चालू आहे आणि याच्यानंतर मिसल पोहा. हे बघा सगळे तांदूळ.
पाच हजार
हे बघा पोचलो आहोत आत्ताच. टाइम खूप झालेला आहे, ते सगळे कंटाळलेले आहेत.
हे बघ, मी पण दाखव.
तर मी आणि आता पाणी आणायला जायचं आहे.
आम्ही जातो पाणी आणायला ह्यावेळी. इकडून दाखव, इकडून दाखव.
हा आमचा विला आहे.
आम्ही हे बघ, दाखव, हे बघ, आम्ही दोन दोन हांडे घेऊन जातो पाणी भरायला. प्यायचं पाणी नाही आमच्याकडे. आणि आम्ही जेवण घेतले ते बघा आमचे कुक.
कुक
ए इथं कांदा इकडे जा ना, इथं कापा.
कांदे पण इकडे.
शुभम शुभम भाई,
हे
ए ए
चला चला चला.
हा हेल्पर, हा हेल्पर आहे.
ए कोणतं वर ए
कांदा कापतो मी.
नाही नाही नाही
चल बघ, चल सोबत
त्याच्या
कशी देऊ काय व्हिडिओ बनायचे
तू दिसतोस
नाही, मी व्हिडिओ पण बनवणार
करू नको, चला परत करू म्हणतात.
पोरगी. अरे यार, अरे बाय माणूस मी तुम्ही झोपलो.
नाही. पोरी गावात मी आलेलो ना तेव्हा.
नाही आता दिवस बसला.
मी एवढं आणून घे सगळं. चल मी केल्या बरोबर.
एक दोन डबल लोड कोण घेणार आहे?
चल तू.
हा घेणार आहे डबल.
मी घेणार आहे.
मग तू त्याने घेतला ना डबल,
तू हांडा कशी हांडा कशी घेतलीस ना?
मी एक हंडा कशी घेईन. हा पण खाली आहे हा.
तू पण अंडा कलशी घेशील?
हांडा कशी घेशील तू? तू हांडा कशी घेशील ना?
मी आणणार नाही.
अरे नाही,
मग
का नाही?
मी एक हा बघ, हा किती मोठा अंडा आहे बघ.
हे मी अंडा कशी घेईन.
तू हांडा दे मला.
मी अंडा कशी घेईन.
ए बाईला तू हांडा दे आणि तुम्ही दुसरा हांडा घेतो.
येतो.
हा मग ठीक आहे
एवढं फास्ट आहे ना ना रस्ता चांगला आहे ना?
रस्ता पहिलाच बघ, तिच्या आयला तर वेंचत आणायचं आणि पडायचं.
बघ मला समजतील गावते म्हणून कमी जशाप्रमाणे आहे.
बाबा बरं ना?
ए भाई भाई पडशील
होय
आता गेलो
रस्ता खराब आहे.
ये इकडे इकडे इकडे.
हे रस्ता खराब आहे म्हणतात एवढं.
खराब नाही
ते एक फेरी जास्त मारू सोड.
ते नाही असं कसं नाही, एकदाच मारायचं आहे. हो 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 हो.
हा हा
आई बरी आहेस ना?
बघ सगळे म्हातारी
हो.
पोरा मी.
हे काय एवढं घेऊन आलोय.
अच्छा गावात बघा,
भाई तू पड पण त्या नकोस.
हे गावाला आल्यावर असं हे सुख कुठंच नाही मिळणार, हे सुख कुठंच नाही मिळणार. मी सांगतो की गावाला आल्यावर हे आजी लोक आवाज देतात, बाबू बाबू वगैरे, बाबू आजी कसे आहेस.
अरे ते बाबू
बघा हे हे सुख कधीच कुठे भेटणार नाही.
भाई ए भाई काय करण
हे हे को हे कोकण करा, ह्याला बोलतात कोकणातील नव्याण्णव टक्के
चल रे बाबा, काय बघा.
हे नाही आणू शकत दोन.
सुख. एक टक्के सुख फक्त मुंबई असतो.
कुठे गेला तो?
आणि हे बघा,
नाही
नवीन बाकी म्हणून टक्के
अरे भाई मी बोलतो डबल फेरी मारूया.
काय नाही, हे नाही सरकणार.
नाही
कामाचे काय खडे आहेत.
कुठं वरती ये ना
चल तुला.
सुका आहे तिथं.
तिथे उलट पाय असं कसं ना सूर्यवर्ण.
हा जरा बेकार आहे इथं.
चढताना नाही सरकत रे, उतरताना सर.
पडशील गरम पडणार.
आम्ही एवढे हंडे आणू शकतो.
एवढं मी आणू शकतो.
आणि आजचा आमचा पहिला डे वन, डे वनला पहिली खूप मेहनत करायला लागली. आणि आल्या आल्या आम्ही कचरा काढला, साफसफाई केली. आता कांदे फळे बनणार आहेत आणि नंतर आमची मिसल पाव पण बनणार आहे.
नाही गंगा दिलं तर मी घेईल, असं प्रॉब्लेम नाही.
नंतर आमचा काय प्लॅन होईल तर
एकावर ठेवायची.
तर बघा आपली विहीर.
एवढंच आहे, लांब अजून लांब नाही ना?
आणि बघत आहोत.
पोहायला.
हा, मग बस एवढा लांब मी आई गावाला काय सांगतो, फाशी गेलो.
मला वाटतं खूप लांब नाही होईल, लगेच येऊ.
पाणी आणायला नाही
हा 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 फायनली दोन विहिरी आहेत, एक पिण्याची एक पोहण्यासाठी.
खाली उतरायचा, येताना पूर्ण चढाव, पूर्ण चढाव.
हा
मला वाटतं ही खाली साडेतीनशे फूट खोल असू शकते, तर रिक्स नो.
अजून आता उतरत चढाव चढ उलट गेला तर पूर्ण उतरतच आणि आला तर पूर्ण चढतच.
साडेतीनशे फूट त्याला माहिती आहे तुला?
आणि हे खूपच मटमटीत आहे आणि हे सुख सौंदर्य कुठंच मिळणार नाही.
वा वा पाणी बघा भरले. हा हा हा.
काय बोलताय तुम्ही, दोन शब्दात व्यक्त करणार आहे.
If you want money can happiness I happy.
अबे बी कम टू साटलेवाडी
भाभी कडक कडक वीर बापरे बाई, तू पोहायला बघ.
हे पाहायचं,
हे आणि बघ, काढायचं कसं पाणी
फायनली पोचलेलो आहोत आम्ही.
अरे हातून नाही आता पियाचं नाही, पियासाठी ती आहे.
काढणार कुठे काढणं?
एक ते उभं कुठं यायचं करण?
उद्या तू ना काय उतरल काय आता?
हे तिथे दोन पावडे. अरे काढणं कोण काढू या बोल.
बघ भारी आहे ना.
थांब इकडनं थांबा तुम्ही.
आई
हा पाणी बस आता याच्या मध्ये येईल.
ए इकडे इथे सुरू मस्त करण, इथे सुरू मस्त इथं
हे चल चल, आधी नेऊया, चल आधी नेऊया.
आरामात थोडा पडशील तर पण टेन्शन नाही. तिथूनच मारा लागेल फक्त काय करायचं माहितीये?
इथनं सुरू मला गेलं त्या दगडावर पोहोचू ना पण.
लागेल तुला.
हे पाणी का असं दिसतोय रे एक साईडला मला?
हा ऑर्डर ना
हा हा
इकडे ना इकडं
काढशील कसं पाणी भोसडीच्या अंडे धुवा लागतील.
करण
काय आहे काय तिथं?
काढणार आजी बिजी अंडा काढणार लगेच.
तुला बोललो करण लांब ना घे, लांब ना घे.
काढणा भेटलेला आहे आणि संकेत आता इथं काढत आहे पाणी.
गटार काय माहिती
गटारी आता नाही, आता पुढच्या समोर येत.
बावीस तारखेला
पुढच्या आहे ना, पुढच्या पुढच्या काहीतरी आपला रविवारी आहे. हो
एवढा हंड भरायचे आम्हाला.
एवढं खरोखर घेऊन जाशील काय?
हा मग काय,
हा दोन हवा दोन बोलला
राज राज दोन घेईल ना?
दोन अंडे एक कलशे.
नाही, मी एकच येणार बोललोय, मी एकच येणार आहे, मी एकच बोललो, एकटे पुढे जाणार नाही मी.
मी पण एकच घेणार.
किती घेणार
तू एक हांडा कलची बोलत ना ए तू
एक एक वा
हे अंडा कलशी घे पदरीच्या.
एक हांडा कलची बोलत आज.
तू? किती घेणार तू?
मी एक हांडा बोललो.
किती घेणार?
अंडा कलशी, दोन अंडे एक कलशी.
मी सगळे अंडे घेणार.
एक हंडा.
काय अंडे?
सगळे अंडे.
हंडे.
अंड्यावर अंडे सात.
हा मोठा मोठा अंडे दे आणि हा दे ठेवायला इथं ठेवायला.
हा हा बोल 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 बोल.
हा थोडासा
ना मोठं अंडा मला दे, तू छोटा अंडे घ्या.
हंड्यावर अंडे सात.
तू दोन
त्यात
नाही, तो कुठला
अंड्यावर
ठेवली परात,
मला त्याला.
त्यात ठेवली परात.
परात ठेवला तांब्या,
हा चालेल, हा घेतो, हा घेतो,
परत ठेवला तांब्या,
तांब्यात
असा घेतो. त्याच्यावरती कलशी
गडू.
ठेवला वाटी,
राहिली. हे दोन अंडे माझे, हा आणि हा.
हा, तांब्या ठेवली वाटी,
वाटीत ठेवलं कप,
त्याच्यावरती कलशी ठेवायची मला,
वाटी ठेवला कप.
कपात ठेवली बुगी,
ठेवायचं तुम्हालाच आहे.
काय बोलताय
एवढा कशाला काय काय ठेवायचं त्यामध्ये?
कपात ठेवला चमच, कपात ठेवला चमच.
एवढा काय नाही ठेवायचं, बस झाला.
करण?
नाही
पांड्या जवळ.
गोल गोल फिरवायचं ते.
असा असा बिना चपलीचा फिरायला जाम मजा येते.
अरे बाबू, माझा नको पाडू.
नाही तुझा काढत.
असं असं पदर घे डोक्यावर, ते माती बघ.
तेच तुला बोलतोय, तुला पाणी
पांड्या जवळ.
हे आपल्या पाण्यात आई आता हात कर. बस आले आले आईला व्हिडिओ दाखव. हा
मोठा मी घेतोय.
तो हा घेतोय बोलला ना म्हणून तो तो अंडा ये, तो दे, तो तो दे.
घेतलेला एक.
एवढा पाणी भरून आता राहशील ना त्या दोन दिवस.
दोन दिवस हे करे पाऊस पडतोय, काय करायचं?
हा.
कलशी दे याच्यावर.
हा इथं बघा काय चालू आहे. फायनली सगळ्यांनी हंडी कलची घेतलेले आहेत.
कलशी धरा वरती.
खाली चल, खाली पकड.
हा कलशी वापरू द्या.
अमरेंद्र बाहुबली.
ह्यांनी हंडा कलची घेतलेली आहे
अंडा कशी घेतलेली आम्ही.
आणि ह्यांनी हंडा बोललेला तो हंडा घेतलेला एक. आता फक्त आपल्याला
ही कलशी
साला अरमानला भेंडी असा बोललेला थोडा.
आता फक्त आपल्याला जाताना
अरे कलशी
चल
सावकाश जायचं आहे,
वरती अशी वरती अजून
हा
कारण की पाऊस पण पडलाय थोडा.
कलशी वरती घेतली असेल. दे, मी
मस्त
आणि
ठेवतो नाही माझ्या याच्यावर.
ए लवकर चल चल चल.
नाही असं तुझं फेकून मारणार
आपण ह्यांनी घेतलेला आहे सगळ्यांनी आणि मी मी पण घेतलेला आहे.
तो बाई त्याच्या मोठा अंडा दिला ना त्याला समजलं ना.
मोठा आहे तो आमच्यात सगळ्यात.
आता फक्त जायचं आहे चांगला आम्हाला इथं, कारण की रस्ता खूप चांगला नाही आहे.
राहला मोठा अंडा आहे ना. बरं आरामात आहे का?
तर बघूया.
आजी या सावकाश या.
लवकर तू बघ आधी स्वतः.
हो भुकात लागले आता. हे पाणी घेऊन जाऊन बनवतो पहिला जेवण.
आणि आजी पण होती आमच्यासोबत, ती पण
हो बाबा,
काय नाही, घाबरू नका, करणार नाही तुम्ही.
आता चालली आहे. आणि खूप मटमटीत वाट झालेली आहे, मटमटीत.
अरे सांगतोय लावडे, आपण घट्ट पाय टाकतो याच्यावर.
हा पाय आरामात.
आरामात पाय टाका, माझ्या फिपलॉक आहे त्या बघा.
हंड्रेड लवशील.
मला काय मम्मी बोलेल ना तुम्हाला.
ए हसू काय, हसू नका रे.
बडवा गेला तिकडे अंडा तुझ्याच चालली.
झालेला एकदा मी आता ते माहिती अलगद अलगद घेऊन जातो हात सोडून. मी घेऊन जात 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 होतो आणि बघता बघता असंच घेतलं आणि टाकून दिला सगळं.
काय सीन आलाय रे हा, एका रांगेत सगळं.
माझ्या डोईवर
अरे हा किती जण आहे
हिच्यावरच रील बनवायला पाहिजे वाटतं.
ठेवलं तर.
केतन?
अबे सापासारखा झिकझॅक चालला.
चालू आहे व्हिडिओ.
गप.
अंडा.